Lok Sabha निवडणुकीनंतर uddhav thackeray फ्रंट फूटवर आणि eknath shinde बॅक फूटवर आल्याचं चित्र निर्माण झालंय. म्हणजे बघायला गेलं तर लोकसभेत महाविकास आघाडीच्या अपेक्षेपेक्षा जास्त जागा निवडून आल्यात. आता यामागं कारणही सांगितली जात आहे की पक्षफुटीनंतर ठाकरेंना मिळणारी सहानुभूती, त्यांची हिंदुत्वाची बदललेली व्याख्या, ज्यामुळं आकर्षित झालेला muslim आणि दलित मतदार आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील असंच काहीतरी चित्र तयार होण्याची शक्यता होती. मात्र गेल्या आठवडाभरात उद्धव ठाकरेंच्या बाबतीत घडलेल्या काही घटनांचा अभ्यास केला तर आगामी विधानसभेत यातून एकनाथ शिंदेंना फायदा होण्याची शक्यता आहे. आता ह्या घटना काय आणि त्यातून शिंदेंना फायदा कसा होणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. आता 9 ऑगस्ट रोजी काही muslim संघटनांनी uddhav thackeray यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर आंदोलन केलं होतं. यावेळी muslim आंदोलकांच्या मते uddhav thackeray यांनी वक्फ बोर्ड सुधारणा कायद्याविषयी आपली भूमिका काय आहे हे स्पष्ट करावं अशी मागणी केली होती. आता हा वक्फ सुधारणा कायदा काय आहे ते बघूया. 1995ला PV Narasimha Rao सरकारनं जो नवीन वक्फ बोर्ड कायदा आणला होता त्या कायद्यात सध्याचं जे नरेंद्र मोदी सरकार आहे त्यांनी सुधारणा करण्याचं विधेयक आणलं आहे, ज्याला MIMचे असदुद्दीन ओवेसी, समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव, शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी सभागृहात विरोध केला. मात्र त्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 9चे 9 खासदार हे संसदेत उपस्थित नव्हते. त्यांनी या विधेयकाला विरोध म्हणून चकार शब्द देखील काढला नव्हता. याच मुद्द्यावरून ठाण्यातल्या muslim संघटनांनी उद्धव ठाकरेंवर काही प्रश्न उपस्थित केले. त्यांच्या मते आम्ही तुम्हाला निवडणुकीत मदत केली, मात्र तुम्ही आमच्या हक्काच्या मुद्द्यावर बोललात नाही. आता एकंदरीत बघायला गेलं तर वक्फ बोर्ड सुधारणा कायद्याविषयी uddhav thackeray यांचं काय मत आहे हे स्पष्ट करण्याची मागणी muslim संघटनांनी ठाकरेंकडे केली. आता याच्या प्रत्युत्तरात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी आंदोलन करणारे सुपारी घेऊन आंदोलन करत आहे असं म्हटलंय. त्यानंतर त्यांच्या विरोधात muslim संघटनांनी निषेध व्यक्त केलाय. आता या सर्वच घटनांचं राजकीय विश्लेषण करायचं झालं तर शिवसेना फुटीमुळं त्यांचं जे पारंपरिक मतदान होतं ते विभागलं गेलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काही मतदारसंघांची आकडेवारी पाहिली तर ही बाब लक्षात देखील येईल. त्यामुळं ठाकरे गटाला ह्या मतांची पोकळी भरून काढण्यासाठी muslim मतांची गरज आहे. मात्र वक्फ बोर्ड सुधारणा कायद्याशिवाय ठाकरेंची भूमिका पाहता सध्या तरी muslim समाज ठाकरे गटाबद्दल संभ्रमात आहे. आता आगामी विधानसभेत देखील अशी संभ्रमाची स्थिती राहिली तर ती मतं MIM कडे वळतील, त्यामुळं ठाकरे गटाला फटका बसेल. शिवाय ठाकरेंनी भूमिका स्पष्ट केली नाही तर आगामी विधानसभेत शिंदेंच्या शिवसेनेला मतदान करू असा इशारा देखील muslim संघटनांकडून देण्यात आलाय. त्यामुळं विधानसभेत जिथं जिथं ठाकरे गट आणि शिंदे गटाची लढाई असेल तिथं तिथं थेट फायदा शिंदे गटाला होईल. आता बघायला गेलं तर गेल्या 2-2.5 वर्षापासून उद्धव ठाकरेंचा थेट संघर्ष हा eknath shinde यांच्यासोबत राहिलाय. म्हणजेच ठाकरेंनी वारंवार एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे, ज्यातून एकनाथ शिंदेंनी गद्दारी करून आपला पक्ष फोडला असं नरेटिव्ह जनतेच्या मनात जवळपास यशस्वीरित्या ठाकरेंनी सेट केलाय. त्याच पार्श्वभूमीवरती कुठेतरी लोकसभा निवडणूक देखील झाली, ज्यात अर्थात ठाकरे गटाला फायदा झाला. मात्र uddhav thackeray यांचा संघर्ष हा कुठेतरी raj thackerayंच्या सोबत शिफ्ट झाल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळतंय. आता याचं कारण पाहिलं तर raj thackeray Marathwada दौऱ्यावर असताना त्यांच्या ताफ्यावर सुपारी फेकून हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर raj thackeray यांनी पत्रकार परिषद घेत या हल्ल्याच्या पाठीमागं ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते असल्याचं सांगितलं होतं. यानंतर संतप्त मनसे कार्यकर्त्यांनी uddhav thackeray ठाणे दौऱ्यावर असताना त्यांच्या ताफ्यावर शेण फेकलं आणि ठाकरे गट विरुद्ध मनसे असा वाद पेटला. आता यातून उद्धव ठाकरेंनी विधानसभेत आपलं मेन टार्गेट राज ठाकरेंना केलंय, तर एकनाथ शिंदेबद्दल जो नरेटिव्ह ठाकरेंनी सेट केलाय तो मागे पडेल आणि परिणामी एकनाथ शिंदेंना विकासाच्या मुद्द्यांवर प्रचार करण्याची संधी मिळेल, ज्यातून ते मतदारांना आकर्षित करतील. यामुळे ठाकरे बंधूंच्या संघर्षात एकनाथ शिंदेंचा फायदा नक्कीच होईल. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.